Pune Solapur राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याच्या दिशेने निघालेल्या भरधाव कंटेनर कठड्याला धडकून सेवा रस्त्यावर कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झालाय. भिगवण हद्दीतील मदनवाडी चौकात आज शनिवारी पंधरा मार्चला सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. श्रवण कुमार यादव असं अपघातात मृत्यू झालेल्या चालकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंटेनर चालक श्रवण कुमार यादव हा पुणे सोलापूर महामार्गावरून पुण्याच्या दिशेने निघाला होता. भिगवण परिसरातील मदनवाडी चौकात आला असता चालक श्रवण कुमार यादव याचा कंटेनरवरील ताबा सुटला. यामध्ये कंटेनर हा पुलावरून वीस ते पंचवीस फूट सेवा रस्त्यावर पडला. दरम्यान या अपघातात ट्रक कंटेनर चालक श्रवण कुमार यादव याला मोठ्या जखमा झाल्या होत्या. स्थानिक नागरिकांनी कंटेनर चालकाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या प्रकरणाचा अधिक तपास भिगवण पोलीस करत आहेत.